कष्टकरी ढोर माणूस आहे, माणूस किती भीक नको. लढेंगे लढेंगे, कमाने वाला लूटने वाला. धन्यवाद. सर्वांनी बसून घ्यायचं. प्रमुख पाहुणे सन्माननीय पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय बोडके साहेब, त्याचबरोबर संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ, संघटनेचे संस्थापक विवेक भाऊ, स्मिताताई सालसकर यांना विनंती करतो की या ठिकाणी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचा औपचारिक. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर माणूस आहे, माणूस किची भीक नको. या आपल्या सर्वांचं रक्षण करण्यासाठी सातत्याने पोलीस हे आपल्याला संरक्षण करत असतात. देशावरती, सीमेवरती असतील, आपल्या भागामध्ये असतील, या 26/11च्या हल्ल्यामध्ये, आतंकी हल्ल्यामध्ये शहीद झालेले वीर जवानांना आपण सर्व भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पण करतो. आणि जे वीर जवान हुतात्मे झालेले आहेत त्यामध्ये हेमंत करकरे साहेब, विजय सालसकर साहेब, अशोक कामटे साहेब, संदीप उन्नकृष्णन आणि तुकाराम ओंबळे या सर्व हुतात्म्यांना आपण सर्वांनी 2 मिनिटं उभं राहून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करायची. वीर हुतात्मे अमर रहे, वीर हुतात्मे अमर रहे. स्मिताताई सालसकर वीरपत्नी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये हजर आहेत. मी पुन्हा त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करतो आणि संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणे यांना विनंती करतो की स्मिताताईंचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. स्मिताताई.
यानंतर आपल्या पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय सन्मान्य बोडके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संघटनेचे जनरल सेक्रेटरी विजय बोना विनंती करतो की बोडके साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित वसई विरार महानगरपालिका आयुक्त महोदय सन्माननीय अनिल पवार साहेब या ठिकाणी उपस्थित. मी संघटनेचे ठाणे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश रंजट यांना विनंती करतो की पवार साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्याचबरोबर पोलीस उपायुक्त पौर्णिमाताई चौगुले या ठिकाणी उपस्थित आहे. मी संघटनेचे उपाध्यक्ष आराध्यताई पंडितांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय कावळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी पोलीस उपायुक्त सन्माननीय भजवले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संघटनेच्या उपाध्यक्ष सन्माननीय आराध्यताई पंडितांना विनंती करतो की भजबले साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर संघटनेच्या अतिशय जवळचे आणि आपल्या सातत्याने आपल्या बाजूने आपल्या गरिबांचा आवाज ज्यांच्या माध्यमातून लिखाण केला जातो मीडियाच्या माध्यमातून, ते आपल्या सहकारी सन्मान्य रामकृष्ण सर या ठिकाणी उपस्थित. मी संघटनेचे जनरल सेक्रेटरी बालराम म्हणून विनंती करतो की रामकृष्ण सरांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्मान्य तहसीलदार साहेब अविनाश कोष्टी सर, मी एकनाथ कलिंगड यांना विनंती करतो की कोष्टी सरांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. तहसीलदार वसई. अतिरिक्त आयुक्त सन्मान्य हेरवाडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संघटनेचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष अशुभाऊ सापटे यांना विनंती करतो की हेरवाडे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर तालुका वैद्यकीय अधिकारी वसई सन्मान्य योजनाताई जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संघटनेचे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष सुरेश भाऊ रंजन यांना विनंती करतो की तालुका वैद्यकीय अधिकारी सन्माननीय जाधव मॅडमचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मांडवी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्मान्य कावळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संघटनेचे वसई तालुका सचिव, वसई पालघर जिल्हा सचिव गणेश उंबरसडा यांना विनंती करतो की कावळे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. शब्द MASHAL संपादक सन्माननीय शरद पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष रामादादा रोज यांना विनंती करतो की पाटील साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. रामादादा रोज. पाटील साहेबांना विनंती करतो त्यांनी स्टेजवरती स्थानापन्न व्हायचे. सन्मान्य पाटील साहेब.
सर्व सन्मान्य पाहुण्यांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करू आणि तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधानाचे आपल्याला सुपूर्द केला आणि हा आजचा दिवस म्हणजे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज संविधानाला 75 वर्ष पूर्ण होतात. संविधानाला अभिप्रेत असलेल्या संघटनेच्या माध्यमातून आपल्या हक्कासाठी आपण लढा देणार आपले सर्व श्रमजीवीचे सैनिक, संविधान हा जीवापलीकडे जपणारा आणि संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आपण सर्व कार्यकर्ते रात्रंदिवस झगडत असतो आणि संविधानाने जे आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत त्या मूलभूत अधिकाराच्या साठी आणि संविधानाने जे आपल्याला जे हक्क प्राप्त करून दिलेले आहेत त्या संविधानाचा आजचा महत्त्वाचा दिवस या ठिकाणी आपण साजरा करतो संघटनेच्या माध्यमातून. आपल्याला सर्वांना माहीत आहे की संविधानामध्ये संविधानाचे महत्त्वाचे जे अनुच्छेद आहेत त्या अनुच्छेदापैकी महत्त्वाचे अनुच्छेद भाऊने आपल्याला सर्व कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या प्रशासनाच्या माध्यमातून, शिबिरांच्या माध्यमातून आपण समजून सांगितलेले आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा जो अनुच्छेद 21 भाग 3 जो आहे त्या भाग 3 बद्दल भाऊने आपल्याला खूप व्यवस्थितपणे शिबिराच्या माध्यमातून समजून सांगितलेलं आहे. आज जे महत्त्वाचं ते अनुच्छेद 12 जी राज्याची व्याख्या आहे की राज्य काय नेमकं, ते सर्वसामान्य गरीब कष्टकरी जो अशिक्षित आहे या माणसाला सुद्धा राज्याची व्याख्या समजावी. त्या संविधानाच्या अनुच्छेद 12चा मूर्तमंत उदाहरण या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय गोविंद बोडके साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. मी सन्माननीय सर्व मान्यवरांना विनंती करेन की त्या ठिकाणी उद्घाटनासाठी आपण सर्वांना जायचे. सन्माननीय पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय बोडके साहेब आणि सर्व पाहुणे, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपण सर्वजण करतो. या देशासाठी देशांतर्गत जे जे हल्ले झाले त्या हल्ल्यामध्ये जे स्वतंत्रवीर झालेले आहेत या स्वतंत्रवीरांची सतत आठवण आपल्यामध्ये व्हावा, त्यांचं स्मरण आपल्याला व्हावा म्हणून अमरज्योत या ठिकाणी उसगावमध्ये आपण आजच्या दिवशी या संविधानाच्या दिवशी अमरज्योत या ठिकाणी तेवत ठेवणार. ती ज्योत या उसगावच्या भूमीमध्ये 24 तास आणि पिढ्यानपिढ्या ही ज्योत अमरज्योत ही तेवत राहणार आहे. मी स्मिताताई सालसकर आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी गोविंद बोडके साहेब यांच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन करण्यासाठी त्यांना निमंत्रित करतो.
हा समोर बघा, एक मिनिट हा मॅडम,
एक मिनिट यांना यांना.
तिथे
थोडंसं झूम कर, झूम कर दो.
हां
सर येस, त्याला ठेवू दे. मी व्हिडिओ चालू.
हां सर. सर
चालू आहे, चालू आहे. हे झाली थोडा
भाऊ संदर्भामध्ये आज आपण मी धरा. धन्यवाद. खरं तर ज्यांच्या हस्ते आपण हे उद्घाटन केलं ते या जिल्ह्याचे प्रमुख आणि त्याचबरोबर ज्यांना तलासरी या ठिकाणाहून मुक्त वेठबिगार म्हणून केलं अशा तिघांच्या.
श्रावण आहे का? श्रावण ये.
समोर बघा, समोर. इथे बघा, इथे.
फोटो आता ब्लर झाले.
घुसकुटे म्हणजे.
हे 99ला संयुक्त राष्ट्रसंघाने आंतरराष्ट्रीय गुलामी विरोधी पुरस्कार दिला, त्याच्या स्मृती आहे. ब्रिटिश संसदेमध्ये गुलाबी ठराव केला. इंटेन्सिव्ह संविधान सभागृह केलं ते 100 पूर्ण शैक्षणिक केंद्र केलेलं आहे.
एक सेकंड साहेब.
Thank you, thank you. तुमचं मार्गदर्शन लागणार.
अरे बिलकुल.
पुन्हा मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, सर्वांनी बसून घ्यायचं आहे आणि सन्मान्य व्यासपीठ या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते.
स्नेहाताई दुबे पंडित या आपण सर्वांनी आणि वसईच्या मतदारांनी त्यांच्यावरती आशीर्वाद देऊन प्रचंड मतांनी विजयी होऊन संघटनेचे एक हक्काचा आमदार या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. या ठिकाणी ते आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आमदार सन्माननीय स्नेहाताई पंडित यांचा सन्मान संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य रामभाऊ वारणा करते असे त्यांना विनंती करतो. सन्माननीय रामभाऊ.
सोनू ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनू ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, स्नेहाताई आगे बढ़ो, स्नेहाताई आगे बढ़ो, श्रमजीवी संघटना जिंदाबाद. संघटनेचा आपण सर्व मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व सैनिक आहोत. संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना संविधानाचे आणि संविधानामध्ये दिलेले जे मूलभूत हक्क मिळवून देण्यासाठी आपण जो